प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन.
हे प्रभू, तुझा गौरव असो.
येशू येरुशलेमेत पुनर्स्थापनेचा सण असून हिवाळा होता आणि येशू मंदिरामधील शलमोनच्या देवडीत फिरत होता. तेव्हा यदून यहुद्यांनी त्याला गराडा घालून म्हटले, तुम्ही कोठवर आमची मने संशयात ठेवणार? तुम्ही ख्रिस्त असला तर आम्हास उघड सांगा. येशूने त्याला त्यांना उत्तर दिले, मी तुम्हाला सांगितले तरी तुम्ही विश्वास ठेवीत नाही. जी कृत्ये मी माझ्या पित्याच्या नावाने करीतो ती माझ्याविषयी साक्ष देतात. प्रभूचे शुभवर्तमान.
हे प्रभू श्री ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.
ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, जी कृत्ये मी केली ते माझ्याविषयी साक्ष देतात. याचा अर्थ काय आहे? आता यहुदी स्पष्टपणे प्रभूकडे येतात आणि म्हणतात, तुम्ही कोण आहात आम्हाला सांगा, स्पष्टपणे सांगा, संशयावर ठेवू नका. येशू ख्रिस्ताने त्यांच्या समोर पुष्कळ कृत्य केलं होतं, पुष्कळ चमत्कार केला होता आणि प्रत्येक चमत्कारामध्ये काही ना काहीतरी चिन्ह होतं. मी अगोदर सांगितले आहे की योहानच्या शुभवर्तमानात प्रत्येक चमत्कारामध्ये केवळ चमत्कारिक कृत्य नव्हे तर त्यामागे एक चिन्ह आहे. परमेश्वराचा एक महत्वपूर्ण आध्यात्मिक संदेश आहे. हे सर्व त्यांनी पाहिलं तरी हे लोक आध्यात्मिकरित्या आंधळे झाले होते आणि म्हणून त्यांनी प्रभूला ओळखलं नाही. कधी कधी आपल्या जीवनात सुद्धा आपण आध्यात्मिकरित्या आंधळे बनतो आणि म्हणून आज प्रार्थना करू, प्रभू तुझ्या प्रकाशाने, तुझ्या दिव्य तेजाने माझ्या डोळ्यात, माझ्या मनात जो आध्यात्मिक अंधकार आहे ते काढून टाक. आमेन.